पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रतिवर्षीप्रमाणे दिनांक 22 सप्टेंबर ते 7 ऑक्टोबर या कालावधीत नवरात्र उत्सव संपन्न होत असून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिवार देवतांच्या मंदिरात आवश्यक ते नियोजन करून तसेच सर्व प्रथा व परंपरांचे पालन करून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. नवरात्र महोत्सवाच्या अनुषंगानं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील स्वच्छता, दर्शन रांग सुलभ व द्रुतगतीनं चालवण्यासाठी सुरक्षा रक्षकांची नियुक्ती आणि इतर आवश्यक नियोजन करण्यात आले आहे. नवरात्र उत्सव कालावधीत सभामंडप येथे भजन, कीर्तन, गोंधळ, पंचसुक्त, पवमान अभिषेक, रुक्मिणी स्वयंवर कथा, रुक्मिणी स्वयंवर सामुदायिक ग्रंथ पारायण व महिला भजनी मंडळांचे भजने संपन्न होणार आहे. त्याचबरोबर अंबाबाई मंदिर, यमाई तुकाई मंदिर, रेणुकादेवी मंदिर, लखुबाई मंदिर, यल्लमादेवी मंदिर, पद्मावती मंदिर इत्यादी परिवार देवतांच्या मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. या ठिकाणी भाविकांच्या सुरक्षेसाठी, सुविधेसाठी कापडी मंडप, बॅरिगेटिंग, स्वच्छता, पिण्याचं पाणी आणि सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाईही करण्यात आली आहे. त्याच्या नियोजनाची पाहणी देखील मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्त परायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, लेखाधिकारी मुकेश अनेचा, विभाग प्रमुख अतुल बक्षी, बलभीम पावले, राजाराम ढगे यांनी केली. नवरात्र कालावधीत रुक्मिणी मातेस पारंपरिक पद्धतीचे विविध पोशाख करून अलंकार परिधान करण्यात येतात. तसेच सदरचे अलंकार पुरातन आणि दुर्मिळ असल्यानं सुरक्षिततेच्या दृष्टीनं सर्व अलंकार नव्यानं गाठवण्यात आलेले आहेत. तसेच संत तुकाराम भवन येथे संगीत महोत्सवाचं आयोजनही करण्यात आलंय. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सर्व सदस्य महोदय, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, प्रमुख व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत व लेखा अधिकारी मुकेश अनेचा यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवाची तयारी केली आहे. नवरात्र उत्सव पार पाडण्यासाठी मंदिर समितीचे सर्व खाते प्रमुख व अधीनस्थ कर्मचारी परिश्रम घेत आहेत.